श्रीनिधी एज्युकेशन सोसायटीचे हिंदवी पब्लिक स्कूल व हिंदवी पंचकोशाधारित गुरुकुल कायमच आपल्या विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रमाद्वारे कृतीयुक्त शिक्षण देण्याचा प्रयत्न करीत असते. नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे शिक्षण देऊन उद्याचे उद्योजक निर्माण करण्यासाठी स्कूलचे प्रेसिडेंट श्री अमित कुलकर्णी सर यांनी स्कूलमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस तयार केलेल्या आहेत, जसे की Hindavi future skill, Hindavi radio station तसेच हिंदवी रिसर्च सेंटर. या हिंदवी रिसर्च सेंटरमध्ये मुलांसाठी सेरिकल्चर हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. सेरिकल्चर म्हणजेच रेशीम उद्योग. त्यासाठी मलबेरी सिल्क व इरी सिल्क या दोन जातीच्या आळ्यांचे पालनपोषण केले जाते आणि त्यातून रेशमाची निर्मिती होते. त्यासाठी हिंदवी रिसर्च सेंटरचे डायरेक्टर डॉक्टर देशपांडे सरांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्या आळ्यांची दिवसातून 2 ते 3 वेळा व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते. आपले हिंदवियन्स तुतूची व एरंडाची पाने आणतात, धुतात व स्वच्छ पुसतात. त्यानंतर अंड्यामधून तयार झालेल्या आळ्यांची स्वच्छता करून रोजच्या रोज त्यांच्या वाढीच्या व त्यांना लागणाऱ्या पानांच्या नोंदी ठेवतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांची चिकित्सक वृत्ती वाढण्यास मदत होते.
आळ्यांनी चौथ्या स्टेजमध्ये प्रवेश करून कोश बनवायला सुरुवात केलेली आहे. या प्रक्रियेत काही आळ्या मरण पावतात. त्यांची लाईफ सायकल पुन्हा तयार व्हावी म्हणून त्यांना फॉर्मेलिन या सोल्युशनमध्ये टाकतात, ज्यामुळे 100 वर्ष या आळ्यांना काहीच होत नाही.
आळ्यांची पाने खाऊन पचन झाल्यावर जे वेस्ट तयार होते ते आपण नैसर्गिक खत म्हणून वापरू शकतो. त्याचबरोबर अभिजित दादांनी ककून्सपासून सूत कसे तयार होते याचे प्रात्यक्षिक देखील आम्हाला दाखवले. या कोशातून पुन्हा फुलपाखरू तयार होऊन ही फुलपाखरे अंडी घालतात आणि अंड्यातून पुन्हा आळ्या तयार होतात. अशी त्यांची लाईफ सायकल तयार होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी स्कूलमधील सौ स्वाती दी, संदीपदा, राहुलदा, गणेशदा आणि रामकृष्णदा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. यामधून विद्यार्थी आनंद घेतात.